भीमशक्तीने गाढव मोर्चा काढलेला आहे. सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवल्यामुळे हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. हिंगोलीच्या वसमत शहरामधील बस स्थानक परिसरापासून ते उपविभागीय कार्यालयापर्यंत बँड वाजवत गाढव मोर्चा काढण्यात आलेला आहे. या गाढवावर सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवणारा मी, अ, मी तो अजित पवार असं लिहिलेलं आहे. गाढवाला घेऊन भीक मागून भीक जमा करत आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत हातात निळे झेंडे, डोक्यावर निळी टोपी, दंडाला काळी फीत बांधून महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे. उपविभागीय कार्यालयावर हा मोर्चा धडकलाय.
दहा दहा रुपये टाकून त्यांना गोळा करून देऊया. डाल दो भैया, डाल दो. सरकारच्या नावाने टाका, एक रुपया टाका, एक रुपया टाका दादा टाका. सात हजार कोटीचा निधी या सरकारने इतरत्र योजनेसाठी वळवलेला आहे. जो निधी सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे, एस सी एस टीच्या कल्याणाचा निधी आहे, विद्यार्थ्यांचा निधी आहे, हॉस्पिटलचा निधी आहे, अशा अनेक गोष्टीचा निधी असताना देखील मागासवर्गीयांचाच निधी वळवलेला आहे. कालची बातमी पाहिली आपण, काल परवाची, अजूनही त्यांनी सव्वा चारशे कोटीचा निधी वळवलेला आहे. म्हणून या महाराष्ट्रामध्ये नेमकं यांना करायचं काय, की महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना संपवायचं आहे की काय, असा प्रश्न आमच्या या समाजाला पडलेला आहे.
त्यांना जर आणखी निधी कमी पडत असेल तर खुशाल आमच्यासारखे लाखो कार्यकर्ते भीक मागून ते निधी त्यांना पाठवतील, परंतु सामाजिक न्याय विभागाच्या कोणत्याही निधीला एक एकाही रुपयाला धक्का लागला नाही पाहिजे. भविष्यात जर हे सुधारले नाहीत, सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळू नये म्हणून बजेटचा कायदा या शासनाने केला पाहिजे. जर असं झालं नाही तर भविष्यात आम्ही सर्व सर्व जाती धर्माचे, सर्व सामाजिक संघटनेचे लोक, सर्व भीम अनुयायी हातात हात घालून सर्व आमचे वैयक्तिक हेवे दावे आम्ही सर्व विसरून या महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन करून महाराष्ट्र पेटवल्याशिवाय शांत राहणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.